हॅलो कर, हॅलो, नमस्कार. मी दादाला सोडायसाठी उठलेलो आहे सकाळ सकाळ. मी दादाच्या स्कूलला सोडायला चाललो. बबडा हसतं नुसतं. तर आता सकाळ मॉर्निंग झालेली आहे. इथं लड्डू रेडी होऊन बसलेला आहे. आणि याचं बघा, मस्त झोपायचं थंड हवेमध्ये, थंडगार चालू आहे तर. तर उठलेला आहे. आता पूर्ण दिवसात आजचा ब्लॉग असणार मल्हारची मस्ती आणि पूर्ण ब्लॉग हा मल्हारसाठी असणार आज. बघूया पुढचं काय होतंय, काय करतो, किती सतवतो बघा तुम्ही. आता आज कळेल की मल्हार किती सतवतो. हा. <laughs> दादा गेला, दादा गेला शाळेत. एक दादा उठला. कुठे आहे त्याचं तोंड? हा बघ. चला ठीक आहे. आता काय हा झोपायचा नाही, आता हा असंच गाजवणार आहे पूर्ण. बसा खाली बसा. मस्ती बघा फक्त याची मस्ती. काल तर व्हिडिओ काढायचा मी राहूनच गेली आहे. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असता तर खूप हसले असते. अरे आले बापरे. कूलरच्या समोरून हवा येते, हवा घ्यायला पाहिजे त्याला. कशाला बंद करतो?
आता तर असं वाटतं फॅन खाली, फॅन खाली.
अरे जेवढा जोर आहे नाही सगळं काढतो. आगाऊ आहे गुंडा. आता झोप आलेली आहे गुंडूला.
तुका म्हणे होता ठेवा गोरबा बाबू केला, गोरबा बाबू केला. आ.
आता गुंडू निघालेला आहे दादाला सोडायला स्कूलमध्ये. चला ताता जाऊया. ताता चल, कुठे चालला तू?
हे बघ.
जोर लाव. जेवलायस की नाही? हा, आता लाव कडी. हे घे लॉक.
दादाला सोडायला चाललेला आहे आता गुंडू. सकाळी मोठ्या दादाला त्याने सोडलंय 6 वाजता उठून. आता या दादाला शाळेत सोडायला चाललंय.
माझे मामा आहे.
मम्मा आणि डम्मा दोघांचा अजिबात पटत नाही, जोर जोरात किंचाळतो ए करून. चला आता जाऊया. चला आता जस्ट चैतन्याला सोडून आली आणि त्याचे पप्पा त्याला भेटले खाली. ॲक्च्युली बुक घेऊन आले ते मुलांचे, तर ते घरी द्यायला आले आणि खालीच भेटले. तर आता ह्या दोघांची गंमत बघा.
चल ये चल.
बघ तुम्हाला आता पप्पा म्हणून आवाज मारला ना त्यांनी.
हा
खरं म्हणून त्याला बोलली पप्पा बोल.
पप्पा अगं, लाजलं. लाजलं.
लाजतं किती. काय पण किती छान आहे. बाप आल्यावरती कसं ना आईस बीस भाव बीव सगळं विसरतोस.
तू घे बघू.
नाम्या ये, चल ये, भूर जाऊया आपण. ये ये गुंडू ये, हट. हा गुरु टाटा टाटा येतो. ये ये ये, हा ये ये. टाटा बोलल्यावरच येतो. चल बस तुझ्या पप्पाकडेच.
तशनन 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 तशनन.
ए मागे वर पंखा आहे.
आगलाय का काय का?
नाही सुसू घे. आता आमची जेवणाची वेळ चालू झाली आणि हे गुंडूचं असं असतं. आता वरडेल त्याला, पाडेल सगळं ते खाली. गुंडू
दादा कुठं आहे दादा? कुठं गे कुठं गे शेण आता करतोय डोका बिला डोका.
झोप आली आता त्याला.
कुठं आहे शिया? अगं
शुभ संध्याकाळ. आपल्या ब्लॉगचं मी इथेच एंड करते. आता झालेली आहे संध्याकाळ, 7:15 झालेले आहेत. आणि हा ब्लॉग फक्त गुंडूचाच होता दिवसभराचा, म्हणजे अर्ध तर मी काही शूटच केले नाही आहे. त्याची मस्ती दंगा वगैरे मी काही शूट नाही केले. तर जितपत मला योग्य वाटलं जो म्हणजे मी व्हिडिओ शूट करायचा तेवढंच मी शूट केलेले आहे. आणि तुम्हाला मल्हारचं ह्या ह्या अगं ह्या ह्या हा बघा वर बघतच नाही किती टाईट. ह्या मल्हारचा ब्लॉग कसा वाटला गुंडूचा तो मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग्स मी घेऊन येत राहील. तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा. <laughs> आता उठल्या किती शहाणा आहे, अशा शहाणा पोगा. त्याला नाश्ता करायला बटर दिले दादा लोकांनी, नाश्ता केलाय ना मगाशी, मग त्याला पण कुठे इथंच बसून खा बाळा. हा इथंच इथंच दिसतो तू, दिसतो, हा दिसतोय दिसतो. हाय कर, हाय हॅलो.
हॅलो, अवतार तर बघा माझ्या गुंडाचा कसा अवतार झालाय. ओ आई, डोळे काय याचे करतो? ई ई बघा, ई बघा. तर नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग आवडला असेल, गुंडू आवडला असेल, मल्हारचे नखरे आवडले असेल तर कमेंट्समध्ये छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आला, बाय बाय, टाटा हनुमान.